संपूर्ण देशभर पसरवत आहे. या अकॅडमीची मला अतिशय सांगताना आनंद होतो की अकॅडमीची ज्यावेळेस सुरुवात झाली होती, आपल्या जालन्यातील गायत्री नगर मोंढा परिसर, तिकडं ज्यावेळेस सुरुवात झाली होती, तर पहिल दुसऱ्याच बॅचला ज्यावेळेस आपल्याकडं पंधरा वीसच मला वाटतं ॲडमिशन होते आणि ते तिथंसुद्धा डांगे साहेबांची उपस्थिती लाभली होती. पंधरा वीस विद्यार्थी असताना सुद्धा ज्यावेळेस आपल्याला माहिती मिळाली आणि साहेबांना मी बोलवलं, ते लगेच त्यांनी होकार दिला, यस सर म्हणे मी येतो. आणि तिथंही आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी केलं होतं. तसेच कोरोनाच्या अगोदर दोन हजार सतरा अठरा साली आपल्या मुलांचा सत्कार समारंभ होता.
पण हा माझ्या जीवनातले नक्कीच काही क्षण आहे जे तुमच्या का उपयोगी, तुमच्या कामाला येतील, तुम्ही तुमच्या संग शेअर करणार आहे. मित्रांनो, माझं नाव किशोर ज्ञानेश्वर डांगे. कन्यानगरसारख्या झोपडपट्टीमध्ये माझा जन्म झाला आणि साता समुद्रापार जाऊन मी आपल्या भारतासाठी एक सुवर्ण पदक अमेरिकेतून आणलं आहे. हे आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे झालं. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की जागा मायने ठेवत नाही की तुम्ही कुठून आलात, तुम्ही काय केलं याला सगळ्यात जास्त महत्त्व असतं. मित्रांनो, जरी मी झोपडपट्टीत वाढलो, झोपडपट्टीत माझा जन्म झाला, पण त्या झोपडपट्टीत राहून माझं ध्येय पकडलं होतं. मित्रांनो, तर तुमच्या जीवनामध्ये पण असं काहीतरी तुम्ही ध्येय आत्ताच या क्षणी निवडायला पाहिजेत की आपण आपल्या देशासाठी आणि सगळ्यांपेक्षा आपण वेगळं काय करू शकतो, या गोष्टीकडे आपलं सगळ्यात पहिले लक्ष असलं पाहिजे. मित्रांनो.